घ्या ना.
थोडा मागे या. थोडा मागे या, मागे म्हणजे निघतो सामने. थोडा मागे या, सामने निघतो. वो से खड़ो नहीं इधर से.
आज केज पोलीस स्टेशनच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, तर समस्त केज तालुक्यातील व केज शहरातील नागरिकांना आपण संदेश काय द्याल?
या निमित्ताने मी हा संदेश देऊ इच्छितो की केज शहर हे पूर्वीपासूनच गुन्ह्यागोविंदांना नांदत आहे. तर इथून पुढेही या या कार्यक्रमासाठी हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाचे लोक आलेले आहेत आणि अशाच प्रकारे एकमेकांना गोड खाऊन गोडीत राहावं आणि इथून पुढं केज शहराचं नाव आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नाव लौकिकास न्यावं, याच्यासाठी आम्ही हे आयोजन केलं होतं.
आज केज तालुक्यातील आणि केज शहरातील तमाम मुस्लिम बांधवासाठी ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम मी केज पोलीस स्टेशनला धन्यवाद देतो की त्यांनी एक सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक एकोपा म्हणून आज जो या ठिकाणी इफ्तार पार्टीचं एक सुंदर आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी या या भागाचे PI कर्तव्यदक्ष असे वैभव पाटील साहेब व त्यांचे सहकारी या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला दलित, मुस्लिम, मराठा, 18 पगड जातीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही केज शहराचं पुरोगामित्व सिद्ध केलेलं आहे. त्याबद्दल मी तमाम माझ्या केजवासियांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं आपण सगळ्या गुण्यागोविंदांना राहूयात आणि वेगवेगळे सण आपण मिळून मिसळून साजरा करूयात, एवढाच संदेश या निमित्तानं मी देतो.
आज आपण बाबा मुस्लिम समाज बांधवाचे धर्मगुरू आहात, तर दोन समाजामध्ये एकोपा आणि सलोखा राहण्यासाठी आपण दोन्ही समाजाला काय आवाहन करणार?
आपस में भाईचारा मोहब्बत से रहने के लिए ये रोज़ा रखा जाता है. रोज़े में बुराई को रोकना पड़ता है हर चीज़ से. यही मैसेज है रोज़े का. रोज़ा एक खाना पीना रोकना एक सिंबॉलिक है, असल उसकी स्पिरिट है. शुक्रिया.
केज नगरपंचायतच्या केजच्या आपण प्रथम नागरिक आहात, तर या रोजेच्या पार्टीच्या निमित्ताने आपण काय समस्त समाज बांधवांना संदेश द्याल?
सर्व मुस्लिम हिंदू बांधवांना रमजानच्या आणि येणाऱ्या ईदीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि केज पोलीस स्टेशन नेहमीच सामाजिक ऐक्य राखण्याच्या संदर्भाने वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम घेत असतात आणि त्याचाच भाग प्रत्येक वर्षीही या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं असतं. आणि आजही या ठिकाणी केज पोलीस स्टेशनचे PI Vaibhav sir यांनी अतिशय सुंदर पद्धतीचं या ठिकाणी इफ्तार पार्टीचं नियोजन केलेलं आहे. आणि याच्यामधून एकच संदेश दिला जातो की सामाजिक सलोखा राखला पाहिजे. हिंदू आणि मराठा मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन हा जो पवित्र महिना आहे, तर ह्या पवित्र महिन्यासारखंच प्रत्येक दिवस हा पवित्र असावा आणि सगळ्यांनी एकोप्याने आणि प्रेमाने राहावा, एवढाच एक सामाजिक संदेश, एकात्मतेचा संदेश या ठिकाणाहून केज पोलीस स्टेशनच्या माध्यमातूनही दिला जातो. आणि केज नगरपंचायतचे नगराध्यक्ष म्हणूनही मी एक विनंती करेल की सगळ्यांनी सामाजिक सलोख्यामध्ये राहावं.
आता ईद आलेली आहे, त्यानंतर पाडवा आहे, एका पाठोपाठ एक, एकामागे एक सण जर येत आहात, तर त्या सणाबद्दल आपण समस्त समाज बांधवांना काय सांगाल?
सबसे पहले तो मैं इस बात मुबारकबाद देता हूँ हमारे पुलिस स्टेशन केज के PI साहब को, वैभव पाटिल साहब ने ये जो इफ्तार पार्टी रखी है, इससे जो भाईचारगी का इन्होंने संदेश लोगों को दिया और इसकी मुबारकबाद भी दूंगा मैं। और हमारे पास केज की हमेशा परंपरा रही है, हिंदू मुसलमान के अगर ये त्यौहार एक साथ अगर आती भी है तो हमारे पास शांतता मीटिंग बैठती है और उसको हमारे यहाँ के लोग सब मिल के उसको आगे पीछे करके एक साथ मनाने की फिक्र करते हैं। आज की इफ्तार पार्टी की मुबारकबाद हमारे पाटिल साहब को भी और सब लोगों को भी जिन लोगों ने यहाँ पर आए थे, और इसी मैसेज को लेके कि हम हिंदू मुसलमान सब एक साथ मिलजुल के रहने की एक मशवरा देंगे ताकि एक साथ हमेशा मिल के रहे। यही मेरी बात कहूँगा। खुदा हाफिज़, धन्यवाद।
आज या इफ्तार पार्टीनिमित्त केज पोलीस स्टेशनचे पाटील वैभव पाटील साहेब यांचं सर्व मुस्लिम, हिंदू, दलित सर्व बांधवातर्फे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. की साहेबांनी त्यांच्या एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून इफ्तार पार्टीचं काल परवा बैठक घेतली. सगळ्यांना म्हणजे सामूहिकपणे त्यांनी घेऊन चालण्याचा जो त्यांचा मानस आहे की त्याच्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि या इफ्तार पार्टीला सर्वजण आले आणि त्यांनी सर्वांनी शोभा वाढवली इफ्तार पार्टी पोलीस स्टेशन केजची, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन. आम्ही साहेबांच्या अशा कार्यात सदैव त्यांच्या पाठीशी राहू. केजवासी.
आपल्या पोलीस स्टेशनचे सर्वे सर्वा वैभव पाटील साहेब यांनी पहिल्यापासून जी परंपरा आहे ती चालू ठेवलेली आहे. हिंदू, दलित, मुस्लिम हे सर्वांना, सर्व कार्यकर्त्याला आमंत्रित करून परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि आमचे जनविकास परिवर्तन आघाडीचे आमचे सर्वे सर्वा हरुणभाई इनामदार आणि आमच्या केजच्या नगराध्यक्ष आमच्या ताई सीताताई बनसोड यांना पण आमंत्रित केलं आणि हा कार्यक्रम पुढं भावी पिढीला सुद्धा मार्गदर्शन करणारा राहील. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा केज तालुका अध्यक्ष या नात्यानं मी आमचे नेते हरुणभाई इनामदार आणि आमच्या सीताताई बनसोड आणि इथले पोलीस स्टेशनचे जे प्रमुख असलेले वैभव पाटील साहेब यांनी नवी दिशा देण्याकरता हा कार्यक्रम असाच चालू ठेवावा आणि हे यांचं मार्गदर्शन आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी घ्यावं असा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. सीमेवर सैन्य चालू असतं, म्हणजे संरक्षणाला ना आपण आनंदात असतो, तसं ह्या महाराष्ट्रामध्ये गावामध्ये केज तालुक्यामध्ये कोणाचं काही झालं ते पोलीस आठवतात आणि हे पोलीस स्वतःचं बलिदान करून आपल्याला सर्वांना म्हणजे सुख समाधानानं जगण्याचं, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी. काही दुःख झालं की पोलिसाला फोन असतो, 24 तास कर्तव्यदक्ष पोलीस आहेत, यांना माझा मानाचा जय भीम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.